नमस्कार यूट्यूब मंडळी, आज बनवत आहे मी आंबा बर्फी. चला, आंब्याचा सीझन आहे तर आंबा बर्फी तर बनलीच पाहिजे. चला आता आपण बनवूया आंबा बर्फी. चला चला आता आपण आंब्याचा रस घालून घेऊया. बिना पाण्याचा घातलेला आहे आंब्याचा रस. पाणी घातलं नाही फिरवताना. चांगलं होऊन देऊया बारीक आचेवर. चला आता याच्यामध्ये घातली साखर. ही साखर मिक्स करून घेऊया चांगली. साखरेला पण पाणी सुटतं चांगलं गोडा होईपर्यंत फिरून घ्यायचं याला. असं ढवळत ढवळत चांगलं फिरून घेऊया मस्त. चांगलं साखर घातली, मस्त चमकीला कलर आला बघा याला, मस्त छान. मुंबईला मिळायची तिकडे हापूस आंबे, तर इकडे नाही आहे, म्हणून दशेरी आंबाच घेतलेला आहे. बघा साखरेचा पाक बनवत आला याच्यामध्ये, चांगलं घट्ट होते. आता घालू याच्यामध्ये आपण दूध पावडर. हे कडचं चांगलं एकसारखं काढून घेऊया. आता घालू याच्यामध्ये आपण दूध पावडर हलवत हलवत. पटापट फिरावं लागतं, गुठळ्या होत नाही मग. चांगली दूध पावडर असली की गुठळ्या नाही होत. हे बघा, मस्त. हे बघा, गुठड्या सर्व मोडले याच्यातले. दूध पावडर टाकल्यावर बघा किती छान कलर आलाय मस्त. हे बघा असं झालं आपलं मिश्रण, मस्त गोडा झाला बघा, असं पाहिजे छान. चला आता आपण हे परातीला तूप लावून घेतलं, आता याच्यामध्ये काढून घेऊया आपण असं. चला हे बघा, हे वाटीला तूप लावून घेतलं, याच्याने आपण सारखं करून घेऊया हे, हे मिश्रण, नाही तर चिटकतं ते तूप नाही लावलं वाटीला की. असं छान मस्त करून घेऊया याला एक सारखं. ते ठेवून देऊया हे मिश्रण. आता याच्यामध्ये घालू याच्यावर काजूचे काप मस्त. गार झालं हे वड्या पाडून घेऊया मस्त असं. आता तुम्ही किती छान पडले हे, हे बघा मस्त झाले वडे. असं मोकळे करून घेऊया. हे बघा किती मस्त, बघू शकता तुम्ही, पूर्णच उचलत आहे एवढे मस्त झाले ते. हे बघा, हे बघा मस्त झाली की नाही आपली बर्फी, छान आहे बघा.
मस्त करा, आंब्याचा सीझन आहे आणि मस्त खा. मी खाऊन बघते. छान, एक नंबर झाली मस्त आंबा बर्फी. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. चला भेटू, चांगलं खा आणि आनंदित राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.